मराठा आरक्षण मागण्या मान्य झाल्याने फटाक्यांच्या आतिषबाजी जरंगे पाटील यांच्या प्रतिमेवर जेसीबीने फुलांची उधळण पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे मोहन वनखंडेसर यांनी मराठा पदाधिकाऱ्यांना पेढावरून अभिनंदन केले गेले चाळीस वर्ष प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाज एकत्र करून अखेर निर्णायक अवस्थेत आणलेला आहे मुंबईकडे लाखोंच्या संख्येने मराठा समाज कूच केल्याने राज्य सरकारचे डोळे उघडले राज्य सरकारने रात्री उशिरा मराठा आरक्षण जे आर काढल्याने आनंदित झालेल्या सकल मराठा समाज मिरज आणि मराठा क्रांती मोर्चातर्फे मिरज महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करत मनोज जरांगे यांच्यावर प्रतिमेवर जेसीबीने फुलांची उधळण करून जोरदार घोषणाबाजी केली या जल्लोषामध्ये महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे भाजप मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन सर यांनी सहभागी होऊन मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांना पेढा भरून अभिनंदन केले पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी मराठा समाजाचे अभिनंदन केले यावेळी विलासराव देसाई नेताजी सूर्यवंशी करण जामदार दिगंबर जाधव सचिन जाधव पप्पू शिंदे यांच्यासह हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणारे आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते वर्षापासून माझ्या मराठा बांधव सगळ्या मराठा नागरिकांची एक मागणी होती की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा आरक्षणासाठी जो वर्षानुवर्ष पेंडिंग झालेला विषय हा काही महिन्याच्या अगोदर झगले पाटील साहेबांनी हे आंदोलन छोडलं गेलं ॲक्च्युली बेसिकली त्यांचा त्याच्या अगोदरही त्यांनी आंदोलन बरीच केली होती पण त्याला तीव्रता मिळाली आणि शासनाच्या विचारधीन असून देखील त्याला थोडासा विलंब लागला असेल पण काल रात्री हा निर्णय झाला आणि सगळ्या मराठा आरक्षणाबद्दल सगळ्या मराठा बांधवांना सगळ्या जनतेला एक आधार मिळालेला आहे त्याचा जी आरही माझ्या हातात आहे काल आता तो जी आर पण काढला गेला तर त्या पद्धतीनं निश्चितच आम्ही पहिल्यांदाही मांडलं होतं की बाकी समाज गरीब आहे पण मराठा गरीब असं श्रीमंत असं कोण म्हणलं कारण त्याच्यामध्ये पण हातावर पोट चालणारी लोक खूप असतात त्यामध्ये तर त्यांनाही आरक्षण मिळावं ह्या दृष्टिकोनातून जेवढी आंदोलन जिल्ह्यामध्ये झाली त्या आंदोलनमध्ये भारतीय जनता पार्टी मंत्री असेल देखील मी त्या आंदोलनामध्ये हे मिळायला पाहिजे हे सगळ्यांची भावना होती आज मी आज मी महाराष्ट्र शासनाचं मुख्यमंत्री साहेबांचं असेल देवेंद्र फडणवीस साहेबांचा असेल आजी दादांचा असेल आणि सर्व मंत्रिमंडळांचं मी अभिनंदन करेन त्यांना मी त्यांचा आभार मानेन की तुम्ही हा निर्णय तातडीने घेतला त्याबद्दल त्यांचाही आभार मानून आज ज्याने ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला ज्याने ज्याने ही कष्ट काढली त्यांचंही अभिनंदन करतो त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि जारंगी साहेबांचंही सगळ्यांच्या वतीनं माझ्या जिल्ह्याच्या मी जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही बाजू ठाम मांडली गेली न हारता उपोषण केली सगळ्या अभिजित शेवटी ज्वावर बिटून हे आंदोलन केलं मराठ्यासाठी त्यावर त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि निश्चितच ह्यामध्ये काही त्रुपी असतील काय त्रुटी म्हणजे सगळ्याच आता ज्या मध्ये आता केलं की सगळे सोयरे बाकीच्या गोष्टी आपण त्या घ्यायचं मान्य केलं सगळे त्यांनी पण त्यामध्ये आणखी त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्या बेसवर आपण करू शकतो पण मेन विषय हा सगळा संपलेला आहे त्यामुळे निश्चितच आज, आज मराठा समाज आणि मराठा समाजाबरोबर आमच्या सारख्यांचा पण आनंद उत्सव आहे कारण आमच्याबरोबर तुम्ही आला सगळ्यांनी मागण्या मान्य केल्या त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद आणि ह्यासाठी निश्चितच थोडं काही प्रॉब्लेम असेल तर एक पालकमंत्री राहताना मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे एवढं मी सांगतो धन्यवाद मी ज्या छत्रपती शिवाजी राजांच्या पायाला हात लावून एकनाथ शिंदेनी शपथ घेतली होती ती त्यांनी थोड्या प्रमाणात कावना पूर्ण केलेलं आहे परंतु अजून सुद्धा कुणबी समाजाचा प्रश्न सुटलेला आहे मराठा समाजाचा जो आहे तो लढा अजून बाकी आहे परंतु त्याच्यासाठी आता जो सर्वे चालू आहे तो एकतीस मार्च पर्यंत सर्वे चालणार आहे आणि या सर्वेमधून मराठा समाज मागास ठरल्यानंतर मागास वर्गीय हा रिपोर्ट पुन्हा सुप्रीममध्ये जाईल आणि सुप्रीममध्ये जे आता क्रिएटिव्ह पिटिशन ओपन झालेलं आहे त्या क्रिएटिव्ह मध्ये हा अहवाल मांडला जाईल या ठिकाणी जर मराठा समाज पुन्हा या क्युरिटी मध्ये जर मागास ठरला तर आपल्याला एससीबीसी प्रवर्गामधून सुद्धा आरक्षण मिळू शकते आणि हे सुद्धा आरक्षण टिकणार आणि कायमस्वरूपी आरक्षण आहे यालाही कुणाला चॅलेंज करता येणार नाही अशा प्रकारच्या ज्या आमच्या मागण्या होत्या अतिशय महत्वाच्या महत्वाच्या मागण्या होत्या सरकारनं त्या आमच्या सगळ्या मान्य केलेल्या आहेत याच्यासोबतच मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त कुणबीच्या नोंदी मिळतील असं वाटत होतं परंतु तिथेच कुणबी नोंदी कमी मिळाल्या आणि याच्यासाठी काल सरकारकडे मनोज दादांनी मागणी केली होती की निजामाच्या काळातल्या तुम्ही गॅजेट करा आणि त्या गॅजेटच्या आधारे तुम्ही सरसकट मराठांना कुणबी प्रमाणपत्र द्या तर ती सुद्धा आपली मागणी मान्य झालेली आहे त्यामुळे मराठवाड्यातला संपूर्ण समाज जो दरिद्र्यात किचलेला आहे पिचलेला आहे ज्यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे म्हणजे गरजवंत मराठा म्हणतात त्यांना सुद्धा आरक्षण मिळण्याचा मार्ग या दृष्टीने तो मोकळा झालेला आहे याच्यानंतर गव्हर्नमेंटनं आपल्याला मुलांना रखडलेल्या मुलांच्या ज्या भरत्या होत्या ज्या एस सी बी सी किंवा ईडब्ल्यू एस आणि ओबीसी यामध्ये अडकलेल्या होत्या या, या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे याच्याबरोबर अजून एक आपण मागणी केलेली होती की हे सरकार अशा प्रकारचं आंदोलन आमचं चालू ठेवत असताना काही नोकर भरतीचा घाट घालत होतं परंतु काल आम्ही आठ घातलेली होती की कोणत्याही प्रकारची नोकर भरती आम्ही करू देणार नाही आणि तो सुद्धा शासनानं मान्य केलेला आहे जोपर्यंत मराठ्यांना आरक्षणाचा जी आर मिळत नाही तोपर्यंत नोकर भरती करायची नाही आणि जर नोकर भरती करणार असेल तर तेवढ्या जागा तुम्ही बाजूला ठेवून नोकर भरती करणे करायचं आहे हा सुद्धा एक आ, मोठा आमचा विजय आहे आणि आम्हाला जवळ आम्ही म्हणतो शंभर टक्के नाही परंतु एक सत्तर पंच्याहत्तर टक्के आमचा मराठा समाजाचा विजय झालेला आहे आणि हा संपूर्ण विजय मनोजदादा जरांगे संपूर्ण मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले यांना मी अर्पण करतो आणि ज्या ओबीसी समाजामध्ये भांडण लावायचं काम मोठ्या मो नेत्याने केलं परंतु ते यशस्वी होऊ शकले नाहीत कारण ओबीसी समाज आमच्याबरोबर आहे आणि त्या ओबीसी समाजाचं किंवा इतर समाज आमचं देणं घेणं कोणतंही नाही आम्हाला ज्यांनी मदत केली आणि ज्यांनी विरोध केला त्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली